एक मिनिट, परत तुम्ही दहा हरकत दाखल्याला म्हणजे घरपट्टी भरा, हे ध्यान राहू दे.
नगरपालिकेचं ऐकून घ्या, त्याला रेकॉर्डली सगळं कॅम्प्युटर त्याचे कागद, मी पुढचा शब्द वापरलाय कागदपत्र.
हा, मग परत ते हा तुम्ही एक ध्यान राहू दे.
कागदपत्रामध्ये उतारा आणि एनओसी द्यावाच लागते.
मग एक दोन्ही पैकी तुम्ही आम्ही एक दोन पैकी एक भरतोय ना घरपट्टी.
व्यवसानेवर ते घराला.
मग.
राहता शहरातील नगर परिषदेने घरपट्टी, पाणीपट्टी, गाळा भाडे तसेच इतर कर भरण्याकरिता नवीन शकल लढवली आहे. गावामध्ये नागरिकांच्या घरोघरी, दुकानावर, गरीब हातावर एक दोन रुपये गोळा करून आपले घर संसार चालविणारे भाजी विक्रेते अशा सामान्य नागरिकांकडे जाऊन ढोल ताशा वाजवत वसुली करणार आणि ज्या दिग्गजांची राजकीय वलय असणाऱ्यांची वसुली तशीच ठेवणार का? गावात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे साम्राज्य झाले. नागरिकांना पिण्यायोग्य पाणी मिळत नाही. कधी डासांची फवारणी केली जात नाही. यासाठी नगर परिषदेने फेरी काढली का? नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या का? त्यांच्या घरोघरी जाऊन नगर परिषदेच्या योजना मिळतात का यासाठी आवाज उठवला का? नगर परिषदेची कोणतीही शाळा नाही आहे तरी शाळेच्या नावाखाली कर वसुली केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज कॉम्प्लेक्समध्ये गाळेधारकांना योग्य सुविधा मिळतात का याची विचारपूस करून दवंडी पेटवली का? या सर्व बाबींचा विचार न करता ढोल ताशा वाजवत वसुली करणे कितपत योग्य आहे असा स- प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. कर वसुली करा याला विरोध नाही आहे, परंतु नागरिकांना योग्य अशा सुविधा का दिल्या जात नाही? गुडघ्याला निवडणुकीचे बाशिंग बांधून बसलेले आणि आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष यांनी सामान्य जनतेला होणाऱ्या त्रासाबाबत आवाज कधी उठवला किंवा जनतेसाठी विरोध का करत नाही यांचाही राहतेकरांनी विचार करणे गरजेचे आहे. गटारीचा प्रश्न, रस्त्याचा होणारा त्रास याबाबत फक्त न्यूज सेव्हन्टीन चॅनलने आवाज उठवला आहे. पुढारी लोकांची तेरी बी चूप मेरी बी चूप अशीच भूमिका असल्याचे कायम दिसून येते. अशा या नाव मोठे लक्षण खोटे अशा नेत्यांना येणाऱ्या निवडणुकीत जनतेने उत्तर देणे गरजेचे आहे. जनता सुज्ञ असेल तर गावाचा विकास नक्कीच होणार, नाहीतर गावाचा आणि नागरिकांच्या कामाला स्पीड ब्रेकर लागले आहे हे निश्चित. न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहता.